4 जूनच्या निकालानंतर लोकसभा निवडणुकांची धामधूम कुठे आटोपते ना आटोपते तोवर 15 दिवसांवर येऊन ठेपलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकांची लगबग सुरू झाली. निवडणुका म्हटल्या की राजकारण्यांची, नेत्यांची, उमेदवारांची तारांबळ ही उडतेच. पण काही लोक हे अगदी शांत सुशेगात आयुष्य जगण्यावर ठाम असतात. जग तिकडे उलटं पालटं का होईना तरी यांना यांच्या नेहमीच्या सवयींना मुरड घालायची नसते. या अशा कॅटेगरीतले महाराष्ट्रातले एक नेते म्हणजे आपले मामू. मामू म्हणजे माजी मुख्यमंत्री, उबाठा सेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. तसाही त्यांना राजकारणात खऱ्या अर्थानं रस नव्हताच. ते राजकारणात आले नाहीत तर ओढून ताणून आणले गेलेत. कोणी आणलं, का आणलं हे आता सगळ्या जगाला माहिती आहे. स्त्री शक्तीचा महिमा अगाध असतो. या अगाध महिमेमागची प्रेरणा किंवा इंग्रजीत ज्याला डॉमिनन्स म्हणतात त्या क्रियापदामागचं उगमस्थान नेमकं काय आहे, इस मजबुरी का सबब क्या है असं म्हटलं जातं हिंदीत. तर या सगळ्या भानगडी समजून घ्यायच्या असतील तर फेसबुकवर जा, तिथं अभय भिडे असं सर्च करा. अभय भिडे काकांच्या वॉलवर बक्कळ असा मजकूर आहे, तो तुम्हाला मातोश्री, पाटणकर काढा, किचन कॅबिनेट, विमल पान मसाला असं सारं काही जे गौडबंगाल आहे ते समजून घ्यायला मदत करेल. तेव्हा टाइमपास मत करो, फेसबुकवर जाओ और खुद जान जाओ. आपण विधान परिषदेच्या निवडणुकांबद्दल बोलत होतो. महाराष्ट्रात महायुतीला धूळ चारली ना यांनी, तर त्या धूळ चारणाऱ्या महाविकास आघाडीचा आत्मविश्वास जो आहे सध्या सातव्या आसमानावर पोहोचलेला आहे. त्यामुळेच या विजयी आघाडीतले नेतेही बेंडकुळ्या फुगवत सगळीकडे फिरू लागले. राज्यात काँग्रेसनं शरद पवारांच्या नथीतून तीर मारत ज्या पद्धतीनं उद्धवजींना मविआचा चेहरा बनवून अल्पसंख्य, दलित आणि आंदोलनाच्या भोवऱ्यात फसलेल्या काही जातींच्या मतांचा जोगवा आपल्या पदरात पाडून घेतला, भूतो न भविष्यती तर भूतो न भविष्यती म्हणावं का असं नाही म्हणता येणार, पण अलीकडच्या काळात उजडी हुई हवेली बनलेल्या काँग्रेसला एकदम 13 जागांवर विजय मिळावा हे म्हणजे मृतप्राय कबुतराला कोणीतरी पाणी पाजून जिवंत करण्यासारखंच आहे. तर बाळासाहेब ज्या काँग्रेसचा आयुष्यभर विरोध करत आले त्या काँग्रेस नामक ओसाडवाड्याचा जीर्णोद्धार बाळासाहेबांच्या पुत्राच्याच म्हणजे उद्धवजींच्याच हस्ते करवून घेण्याचं पुण्यकर्म हे पवारांनी केलं आणि आपल्या सूड भावनेचं एक वर्तुळ पूर्ण केलं. शरद पवारांनी या लोकसभेला नेमकं काय काय साध्य केलं हा एक स्वतंत्र व्हिडिओचा विषय असला तरी त्यांनी केंद्रातल्या शक्तींनाही बारामतीत रोखून बी फॉर भलतंच काही असू शकतं हे अगदी अजित पवारांच्या स्वतंत्र नेतेपदाच्या स्वप्नांनाही खिंडार पडू शकतं हे दाखवून दिलं. त्यांनी फक्त 10 जागा लढवल्या आणि त्यातल्या 8 जागा जिंकून आणल्या. वयाच्या 83व्या वर्षी शरीर थकलंय पण तो कुरापती मेंदू मात्र तल्लख आहे याची झलक शरद पवारांनी सगळ्यांना दाखवली.
खरं तर या निवडणुकांचं सारं व्यवस्थापन हे शरद पवारांच्या व्यूहरचनेनुसारच चाललं होतं. त्यांनी फक्त देवेंद्र फडणवीस आणि भाजपाच्या फौजेला आपल्या अंगावर घेणं टाळावं यासाठी उद्धव ठाकरेंना ढाल म्हणून पुढे केलं. सगळीकडे आमचे नेते आमचे नेते म्हणून पुढे केलं. उद्धवजींना पूर्वीपासूनच एक खुशमस्कऱ्या संपादक हरभऱ्याच्या झाडावर चढवत आलेला आहेच. त्यात आता पवारांनी काँग्रेससह बाकीच्या सगळ्या छोट्या मोठ्या नेत्यांना आपली योजना सांगून पटवलं होतं की यांना आपण बोहल्यावर चढवायचं आहे. सवयीचा परिणाम म्हणा किंवा पवारांचा गेम समजला नाही म्हणून म्हणा, उद्धवजी मविआचे नेते बनून, मुस्लिमांचे नेते बनून, हिंदुत्वाला खुंटीवर टांगून कंबर कसून लढले. त्यांच्या अपेक्षेनुसार ते म्हणतात तसं त्यांना 48 जागा जिंकायच्या होत्या, पण 30 जागा जिंकल्या. तर तो काय शेवचिवडा नव्हता, सगळ्यांना बशी बशीभर वाटला. जिंकल्या 30 जागा, एक ती अपक्ष म्हणजे 31 जागा. लोकसभेच्या निवडणुका होत्या हो. पवारांनी ठरवल्यानुसार सगळं घडलं आणि त्यांच्या पक्षानं महाराष्ट्रातल्या सगळ्यात यशस्वी पक्ष बनण्याचा मान मिळवला. त्यांच्या पक्षाने 10 पैकी 8 जागा म्हणजे स्ट्राईक रेट 80%. करते करविते पवार होते हे शेमड्या पोरालाही समजलेलं असलं तरी हे न समजलेले उद्धवजी त्यांच्या गटाला 9 जागांवर मिळालेल्या यशाने एवढे उरळून गेलेत की पूर्वी त्या नवसागर सम्राटाला जसं वाटायचं ना की चला आपणच भगवान आहे, आपणच खुदा आहे, तसं आता यांना वाटू लागले. आणि त्यांचा हा ॲटिट्यूड मविआला विधानसभेपूर्वी बरखास्त करण्यासाठी किंवा मविआ फुटण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे. लोकसभेला देखील मविआच्या घटक पक्षांशी चर्चा न करताच उद्धवजींनी आधीच 1-2 मतदारसंघातले आपले उमेदवार जाहीर केले होते. त्यामुळे मविआत अनबन निर्माण झाली होती. संजय निरुपम काँग्रेसचे नेते त्यामुळेच नाराज होऊन काँग्रेसबाहेर पडल्याचं आपण पाहिलं. आता विधान परिषदेच्या निवडणुकांची घोषणा झाली आणि पुन्हा एकदा उद्धवजींनी तडकाफडकी मुंबईतल्या 2 जागांवर आपल्या उमेदवारांची घोषणा करून टाकली. आता उर्वरित 2 जागा मविआतल्या इतर घटक पक्षांसाठी सुटल्यात असं समजलं जात असताना नाशिक शिक्षक मतदारसंघात तर कमालच झाली. तिथले काँग्रेसचे उमेदवार संदीप गुळवे हे तयारीला लागले होते आणि काँग्रेसतर्फेच ते उमेदवारी अर्ज भरणार होते. इतक्यात त्यांना उबाठा गटात घेत उद्धवजींनी गुळवेंनाच उमेदवारी दिली. एक प्रकारे काँग्रेसचा उमेदवार हायजॅक केला आहे. मुंबईतल्या 2 जागांवर अनिल परब आणि ते ज. मो. अभ्यंकर हे उबाठांचे उमेदवार लढणार आहेत. वर हा तिसरा काँग्रेसचा हायजॅक केलेला उमेदवार. थोडक्यात काय तर महाविकास आघाडीत एक प्रकारचं आपलं डॉमिनन्स दाखवण्याचा उबाठांचा हा प्रयत्न आहे. आता किमान 2 जागांवर लढण्याच्या मनस्थितीत असणाऱ्या काँग्रेसच्या हातात या मनमानी विरोधात आपला निषेध नोंदवणं किंवा उद्धवजींना जाब विचारणं, गेला बाजार चर्चा करणं एवढंच शिल्लक उरलेलं असताना आज तर शेवटचा दिवस आहे उमेदवारी मागे घ्यायचा. nana patole कालपासून जीव तोडून मातोश्रीवर फोन लावून संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत, पण नेहमीप्रमाणे मातोश्रीवरच्या त्या रहस्यमय लाल फोनच्या स्वभावानुसार त्या फोनवरून उद्धवजींशी नाना पटोलेंचा संपर्कच होत नाही. ज्यांचा संपर्क व्हावा असा वाटत नसतो त्यांचा संपर्क होतच नाही त्या फोनवरून. असा तो चमत्कारिक लाल फोन आहे. अगदी काल दुपारी 12च्या सुमारास नाना पटोलेंचा फोन मातोश्रीवर उचलला गेला तेव्हा त्यांना सांगितलं गेलं, साहेब तयार होत आहेत.
तर स्नान संध्या आटोपलेल्या पुरुषांना तयार व्हायला जनरली 20 मिनटं पुरेशी असतात. 20 मिनटंही मी जास्तच सांगितले. काहींना तर ते 5 ते 7 मिनटं पुरेशी असतात. शर्टवर पॅन्ट चढवली, केसांवर कंगवा फिरवला, केस असले तर डिओ किंवा परफ्यूम फवारला की गडी तयार धंद्याला, आपलं तयार बाहेर पडायला. पण मातोश्रीवरच्या साहेबांना तयार व्हायला एवढा वेळ लागतो की काल म्हणे नाना पटोलेंचा हात आणि कान दोन्ही दुखले, फोन धरून आणि कानाला लावून. पण साहेबांची तयारी काही केल्या संपली नाही. सरते शेवटी कंटाळून नाना पटोलेंनी फोन ठेवून दिला असं आमच्या सूत्रांनी सांगितलं बरं का. युती आघाडी धर्म पाळत असताना एक पार्टनर असा आडमुठ्यासारखा वागून परस्पर निर्णय घेत दुसऱ्या पार्टनरची गोची करत असतोच, आणि तसं करत असेल तर जी हतबलता येते तीच सध्या nana patole अनुभवत आहेत. लोकसभेला राज्यातला सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आलेल्या काँग्रेसच्या वाटेला जर अशी अगतिकता येत असेल तर सध्या आत्मविश्वास वाढलेली काँग्रेस महाविकास आघाडीच्या तंबूतून बाहेर पडायला वेळ लागणार नाही, कारण त्यांना स्वतंत्रपणे जास्तीत जास्त जागा लढवून महाराष्ट्र जिंकण्याचे वेध लागलेत सध्या. तेव्हा विधानसभेला महाविकास आघाडी राज्यात सत्तेत येण्याबाबतच्या चर्चा जोर धरत असतानाच त्यातल्या प्रमुख पक्षांमध्ये स्वतंत्रपणे लढण्याची खुमखुमी आणि त्याहीपेक्षा एखाद्या पक्षाचा आडमुठेपणा यामुळे मविआ फुटली तर आश्चर्य वाटायला नको. महायुतीतही सारं काही आलबेल आहे असं नाही, पण तिकडे दिल्लीतून रिमोट कंट्रोल चालवला जातो आणि त्यामुळे कितीही ताणलं तरी एका पॉईंटला आलं की ते तिथे येऊन ते मिटवलं जातं. पण महाविकास आघाडीत छुपा रिमोट शरद पवारांकडे असला असं म्हटलं तरी मातोश्रीला मात्र उगाच वाटतं की आघाडी आमच्याच चेहऱ्यावर चालते आणि तो चेहरा देखणा दिसावा यासाठी तयारीलाही त्यांना बराच वेळ लागतो. त्यामुळे लोक फोनवरही येत नाहीत, पलीकडचे ताटकळून कंटाळून 2-4 शिव्या आसडून फोन कट करतात. मित्रो, यातला गमतीचा भाग सोडला ना तर मातोश्रीवरच्या उद्धवजींना जे फोन घ्यायचे असतात तेच फोन ते घेतात. त्यांच्या मनात नव्हतं म्हणून त्यांनी 2019ला देवेंद्रजींचे सलग 19-20 फोन नाकारले. पण जसे एकनाथ शिंदे सुरतला निघून गेले तसे मातोश्रीवरून उलट टपाली सागरवर फोन लावले गेले. आशिष शेलारांना मध्यस्थ म्हणून विनवणी केली गेली. आधी दिल्लीश्वर अफजल खानांच्या फौजा वाटणाऱ्या अमित शहांना हे शरण गेले, आर्जव करायला लागले, वाचवा. पण सत्तांतर ठरलं होतं तसं ते घडलं. हा अनुभव मला वाटतं उद्धवजींना बरंच काही शिकवून गेला असणार, पण त्यातूनही शहाणपण न आलेल्यांना आजही तयार व्हायला तासनतास लागतात. आणि म्हणून साहेब तयार होत आहेत असं म्हणून महत्त्वाच्या राजकीय नेत्यांचे फोन वेटिंगवर ठेवले जातात. 9 जागा जिंकून एवढं मांस अंगावर चढलंय की ते पटोलेंना टाळतायत. जर 18 जागा राखल्या असत्या मागच्या वेळेसारख्या तर पवारांनाही फाट्यावर मारलं असं नाही म्हणाला. पवारांना ते काय फाट्यावर मारणार हो. पवारांनी यांना अनेकदा त्यांची जागा दाखवलेलीच आहे, तुम्ही पाहिलंच असेल, आठवतंय ना? जा जरा बाजूला बसा असं पवार म्हणतात, हे निघाले फ्रेश व्हायला.
आहे मी बाजूला जरा थोडा फ्रेश आहे मी बाजूला जरा थोडा फ्रेश आहे मी बाजूला जरा थोडा फ्रेश. मला नाही आबरू, मी कशाला घाबरू? मला नाही आबरू, मी कशाला घाबरू?
तर मित्रो, हर कुत्ते का दिन आता है असं कोणीतरी बाबा महाराज बोलून गेले. ते वाक्य सतत खरं होताना आपल्याला दिसतं. साहेब तयार होत आहेत हे खरं, पण त्यांची तयारी विधानसभेपर्यंत आटोपली म्हणजे मिळवलं. बघूया, अवकाश आहे अजून, त्यामुळे तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.